हा साहेब बोला.
कोण?
pudhari मल्लिकार्जुन.
अरे मल्लिकार्जुन, तू कुठल्या तरी एका माणसाला ब्लॅकमेल करतोयस ते कुठल्या तरी एका पोरीवरनं.
तुमच्याकडे आले का साहेब?
अरे माझ्याकडे नाही, ते sharadpawar साहेबांनी प्रफुल्ल पटेलकडे गेलं. काहीतरी करू नका यार.
साहेब ब्लॅकमेल करत नाही साहेब, ती मुलगी आपल्याकडे एक न्याय मिळेल.
अरे गेली ती.
हा साहेब,
काहीतरी करतो, नको ते उद्योग.
मी काय केलं साहेब? मी त्याला थोडी काय ब्लॅकमेल केलं?
मालक येतो समोरचा माणूस.
हो साहेब माहिती आहे मला, ती मुलगी आत्महत्या करायला गेली होती म्हणून माझ्याकडे.
अरे जाऊ दे, मरू दे तिला. ते फुकट तू कशाला बदनाम होतो त्याच्यामध्ये?
साहेब मी काय बदनाम, मी काय त्याला काय बोललो का साहेब? मी काहीच नाही बोललो ना, फक्त तोच मला बोलला की त्या मुलीला समजावा, गुन्हा दाखल करू देऊ नका. बोलला मी काय समजावणार बाबा, तुझं काय असेल तर तो येऊन भेटून गेला मला नवी मुंबईमध्ये, बोलला मी समजवतो त्या मुलीला. ब्लॅकमेलचा काय विषय?
ते जाऊ दे आता, त्याच्यामध्ये पडू नको, त्याला सांग तुझं तू बघ.
ठीक आहे साहेब.
तुम्ही परवा शपथ घेतली की आम्ही महिलांवरचे अत्याचार सहन करणार नाही, मग तुम्ही एखाद्याला सांगताय त्या ऑडिओ क्लिपमध्ये की तू गप्प बस म्हणून आणि ती मरते तर मरू दे, ही कुठली मानसिकता आहे? आणि मला असं वाटतं या प्रकरणाची संपूर्ण चौकशी झाली पाहिजे की हा कोण मल्लिकार्जुन pudhari आहे ज्याच्याशी jitendraavhad बोलतायत त्या ऑडिओ क्लिपमध्ये, आणि तो त्याला का गप्प बसायला सांगतोय, आणि त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या लोकांची नावं इन्व्हॉल्ड आहेत. मला असं वाटतं या संपूर्ण प्रकरणाची चौकशी ही गृह विभागाने केली पाहिजे, त्याच्यासाठी SIT लावली पाहिजे.
हे क्लिप जे आहेत त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की 4 वर्षा जुनी आहे.
नाही की जुनी असेल तर काय त्याचं गोष्ट संपली का ती?
अशाच ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.